हे आपल्या पोलीस प्रशासन दाखवून द्यायचे आणि आपण दाखवून घे- घेणार नाही. जे काही कायद्यानुसार बसणार त्यानुसार त्याला शिक्षा शंभर टक्के होणार.
शेठ अं, देतात अं, सगळ्यांना प्रोसेसर हा गरम शेठ लांडे आमचे आदिवासी वादळ आमच्यासाठी का नाही देत नाही याचं मला विचारायचं तुम्हाला
थांबा.
ते काय असू द्या आपण आपल्या प्रोसेस
का पळून गेले मग
तो पकड पकडलेला आहे. जोपर्यंत एफ I R जात नाही
पण जोपर्यंत आम्हाला दाखवत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
आम्हाला हजर करून दाखवा
बरोबर आहे. आपली आमची पण भूमिका तीच आहे.
इतरांच्या टायमाला तो कस काय येतो कस काय येतो इतरांच्या
आमची पण भूमिका आमची पण
आणि इतर
टायमाला तो
इतका टायमाला कसं येतोय मग आमच्या वेळेस का येत नाही आम्ही आदिवासी नाही आहेत का?
टायमाला कुठं ऍक्सिडेंट झालं का तो कसा काय इकडं तिकडं जातो पिशव्या हे ते घेऊन कस काय जातो? आणि मग आता ए- एवढं घडलं तो कस काय इथं हजर नाही
हा का येत नाही
उलटून गेले तर अजून इथं आले नाही
आमच्या वाडीत कैलास गेल्या त्या टायमाला रात्री दिवस तिथं असायचा, आत्ता का नाही तो इथं?
चल फोन कर
आदिवाशांचा आधार कार्ड आहे म्हणतो तो चुलीत घाल म्हणून तुझ्या कुत्र्या भाड खाव.
फोन करा, एक फोन करा.
हा, बस करायचं नाही बस आमचा नाद नको करू म्हणा.
थांबा थांबा घटना टाळ्या वाजू नका
थांबा थांबा
थांबा आपली घटना
घटना
शांत राहा.
काय आहे? आपल्याला करायचंय काय?
हा आपण हा,
थांबा.
अरे
शांत राहा.
नाही घटनेला सांगतोय
करायचंय काय पण इथं त्याला यायला पाहिजे
बाबा
इथं हजर नाही ना
त्याच्याशिवाय आपण जाणार नाही.
तुम्ही थांबा ना दोन मिनिटं काय तुम्ही सगळेजण काय बोलत आहात एक एक जण बघू ना आपण.
तुमचं ताई तुमचे तुमच्या ज्या काही भावना आहेत त्या बरोबर आहेत आणि आपल्या सगळ्यांची मागणी पण तीच आहे. आमच्या समोर जोपर्यंत त्याला आणले जात नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
मग इथं आता त्याला इथं यायला पाहिजे का नको
हो डॉक्टर साहेब सगळ्यांच्या वतीने विनंती तुम्हाला एकच आहे.
त्याची बॉडी घरी नेणार नाही तुला आता सांगतो बरं का डॉक्टर
हा
आम्ही बॉडी सुद्धा घरी
प्रोसिजर झालेली आहे त्याला अटक केल्याशिवाय
हा
नेणार नाही त्याला दाखवल्याशिवाय
इथून पब्लिक हलणार नाही जर
आता जे व्हायचं ते
आम्ही इथंच
पोलिसांना
झालं
ठेवणार
कारवाई करता येत नसेल तर मग कायदा आमच्या हातात द्या.
कुत्र्या इथे ये.
ऐक ना दोन मिनिटे.
हो ऐका जरा
थांब जरा थांब
दोन मिनिटं ऐकतो का जराशी?
पोलीस प्रशासनाने दखल घेतलेली आहे. ते म्हणतात अटक करणार आहे. जर अटक जर झाली नाही आणि कुठलाही पाऊल उचललं नाही तर सगळा कायदा आम्ही आपला समाज आपल्या हातात घेईल.
तो आता कुठे
तिथून पुढच्या होणाऱ्या कारवाईला पोलिसांनी सामोरं जायचं मी त्यांच्यावर पण दाखवू हा आदिवासी काय हे दाखवू देऊ त्याला आमच्यापर्यंत आदर करा, आमचा विषय तिथं आम्ही थांबवू.
मग आमचा आम्ही आदिवासी वादळ कसं आहे मग आमचं बघू.
आणि जर त्याला अटक करू अटक करून जर इथं आणलं नाही तर आदिवासी समाज सगळा कायदा आपल्या हातात घेईल आणि काय करायचं तो निर्णय मग ठरवू आम्ही.
उठून पेटन डायरेक्ट
आणि इथून जाणार नाही आम्ही.
आमचं एकूणच एक लेकरू घालवलंय
आमची बॉडी सुद्धा नेणार नाही.
तुम्ही ज्या टायमाला काही घटना घडतात त्या टायमाला तुम्ही त्या ठिकाणी हजर असता, तिथं नुसती स्टंटबाजी करता. मी गरिबांचा काही वरी नाही. आता काय झालं तुला?
आता का नाही येत?
आमचा सवाल आहे, तू ज्या ज्या टायमाला ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी स्टंटबाजी करतो मग आज काय झालं आज तुझा वाढदिवस होता ना?
जिथं जिथं तिथं जायचा गरिबांची कैवारी म्हणून भाषण करायचं आणि मग आता कुठं गेला तो?
तुमचा वाढदिवस होता तुमचा कार्यक्रम
वाढदिवस साजरा करतो ना.
तर आपला कैलास गेला त्यावेळेस तो तिथं आलं का नाही
होता तुमच्या कार्यक्रमामध्ये गेला तुम्ही हजर पाहिजे तिथं
आलता ना.
त्या टायमाला आमच्या भाऊंना बोलला या भाऊंना बोलला आणि मग आता कुठं गेला तो इथं पहिलं हजर करायचं तेव्हाच आम्ही जाणार.
मग गरिबांचं गेल्यावर कोणी येत नाही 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 गरिबांचं गेल्यावर कोण येत नाही, मोठ्याल्यांचं गेल्यावर लगेच हजर होतात ना. मग आता गरिबांचं गेले हजर वा
गरीबाचं गेलं कोणी नाही हे करीत मोठ्याल्यांचं गेल्यावर मग पटापट येत्यात
तर उठून जागा कोणी.
उठायचं नाही कोणी इथून.
एक आमचा भाऊ गेलेला आहे, आम्हाला माहिती आहे वेदना काय आहे. तू पण आदिवासी, तुला कळायला पाहिजे होतं वेदना काय असतात त्या. तुझं घरचं गेलं असतं म्हणजे मग
मग.
मग हे कळलं पाहिजे ना त्याला ना.
त्यावेळेस तुला वेदना कळाल्या असत्या काय तुला अपेक्षा काय लोक मरू द्या आम्ही जगू द्या फक्त का आम्ही माणसं नाही का
लोकांवरच तो मोठा झाला ना.
आणि तू आदिवासी स्वतःला आदिवासी वा- वादळ म्हणतो ना कुणामुळे म्हणतोय तू आमच्या जीवावर म्हणतोय तू.
आम्ही मतदान नाही केलं तर कोण मोठं होणार आहे सांगा तुम्ही गरिबांनी मतदान केलं नाही तर.
आणि आज जर आम्हाला धोका आहे आणि तू जर येऊ शकत नाही तर तू आदिवासी म्हणण्याच्या लायकीचा पण नाहीये
त्याला म्हणा इथे ये पायाला तू इथं म्हणावं पाहिजे
त्याला अटक करून आमच्या समोर हजर करा दाखवा आम्हाला मग बघू.
बेड्या घालून आमच्या समोर दाखवा तरच आम्ही इथून जाणार आमचं पोरग आम्ही इथंच ठेवणार नाही आम्ही इथंच राहणार जोपर्यंत दाखवीत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही
बस ताईंचं म्हणणं बरोबर आहे जवळ हजेरी तर नाही होत तोवर आदिवासी वादळ आम्ही पण जात नाही इथून तो पण आदिवासी आहे ना आम्ही पण आदिवासीच आहेत
हो पैसे खायला आले पैसे खाया
हा. पण आम्ही गरीब सक्त आहेत.
ए,
तशा नको शिव्या द्याव तशा शिव्या द्याव नको तशा
शांत बस म्हणलं कळत का तुला
आपल्या काय नाही पण आपण आदिवासींच्या मागे सगळं मागे आहेत.
व्हिडिओ काय बोलतो शांत बस नाही ते चुकीचं काय बोलतात शांत नाही बोलतायत ते बोलतात ना हे बघ ते कुठे जाणार आहे तिकडं वेड्याला जाणार आहे.
आपल्या का पैसा नाही काही नाही जमीन नाही
वेड्या तुला काय सांगायचं तुम्ही काय करताय
चल बरं दोन मिनिटं
असं नाही का काय ते
नाही
ए जरा शांत राहा.
काय समजे फोन घेतात हे तिकडे जाणार
आले पाहिजे
सगळे थोडे शांत राहा.
असं नाही
आम्ही शांतच आहे.
इथं आले पाहिजे
ऐक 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 एक मिनिट.
फक्त आम्हाला ना दाखवाय दाखवा त्याला अटक केली ना तेवढंच फक्त दाखवा
त्यांना काम करू द्या पोलिसांना.
हा
आम्ही काही नाही
शांत बसा
हा इथं आपण शांत बसून राहा फक्त
पोलिसांना त्यांचं काम करू द्या.
चाललेलं याचं ते
दाखवा त्यांना काय
आपण
होऊ द्या तुम्ही
करायचं ते
कायदा हातात घ्यायचा नाही
शांत बसा एवढंच करा.
असे रात्रभर माणसाला शांत बसा शांत बसा असं तो ठेवलाय तर तिथं.
आपण सगळं शांत राहायचं. आणि तुम्ही शांत राहा. आपल्या सगळ्यांना न्याय मिळाल्याशिवाय इथून जायचं नाही.
जायचं हा बस
एवढाच उद्देश आपला.
नाही
शांत राहा.
दादा बरोबर आहे
इथून जाणारच नाही आणि पोरगही
पुढं
शांत राहा.
नेणार नाही आम्ही
आणा ना तर एक नाही एक खोली पार चाळून काढून आम्ही त्याला बाहेर
तुम्ही शांत राहा.
आणि नाहीच दाखवलं तर आम्ही बंगल्यात जाणार आहे सगळी.
आणा
डायरेक्ट
होईन ते होईन
पुढं जायचं नाही इथून हालायचंच नाही.
हम्म
शांत राहा.
बंगल्याला कास सुद्धा राहणार नाही एवढं लक्षात ठेवा.
थांबा कायदा हातात घेऊ नका थांबा कायदा हातात घेऊ नका आपल्याला आपल्या संवैधानिक मार्गाने जायचं आहे कायदा हातात घेऊ नका आपला न्याय शंभर टक्के भेटणार आहे जे डी वाय एस पी आहेत जे पी आय आहेत साहेब आहेत त्या साहेबांनी आपल्याला ज्या नुसार पाहिजे त्यानुसार गुन्हे दाखल केलेले आहेत आणि म्हणजे आपल्याला नाही पाहिजे जी घटना घडली त्यानुसार गुन्हे दाखल केलेले आहेत.
मला नाही इथं नाव आम्हाला न्याय दे पाहिजे न्याय म्हणावं पाहिजे ना आम्हाला नाही का आपण काय चुकीचं नाही बोलत.